శ్రీ స్వామి సమర్థ స్వామీ మహారాజా కృపేని తుడి సర్వ ఇచ్చా మనోకమ్నా పూర్ణ भरपूर वेळा आपल्याला घरामध्ये मुंग्या दिसत असतात मग लाल मुंग्या असतील किंवा काळ्या मुंग्या असतील घरात मुंग्या दिसणे ही एक सामान्य गोष्ट आहे त्यामुळे अनेकदा आपण सामान्य घटना म्हणून याकडे दुर्लक्ष करतो परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या मुंग्या शुभ आणि अशुभ घटनाही सांगतात ज्योतिषशास्त्रानुसार घरात मुंग्यांचे येणे केवळ तुमची आर्थिक स्थिती दर्शवत नाही तर भविष्यात होणाऱ्या नुकसानाचीही माहिती देते मुंग्या अनेकदा ओल्या जागेतून बाहेर येताना दिसतात तसेच मुंग्या तूप खात नाही ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे तरी या तुपाच्या भांड्यात आपल्याला मुंग्या दिसतात जिथे साफसफाई केली आहे जिथे किंचितही घाण नाही तिथेही मुंग्या दिसू लागतात आता आपल्या घरामध्ये जर मुंग्या दिसल्या तर आपल्याला काही गोष्टी या चुकूनही करायच्या नाही भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही पण आपल्याला या गोष्टी माहीत नसल्यामुळे आपलेच आर्थिक नुकसान हे होत असते मग घरामध्ये लाल मुंग्या अशुभ आहे तसेच लाल किंवा काळ्या मुंग्या घरामध्ये दिसल्यानंतर आपण काय करायचं आहे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर लाईक करा व सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी महा लिहायला विसरू नका ज्योतिषशास्त्राप्रमाणे घरात जर मुंग्या असतील तर आपल्या जीवनामध्ये काहीतरी वेगळे घडणार आहे याचा तो संकेत आहे घरात अचानक काळ्या मुंग्या दिसू लागल्या तर त्या ऐश्वर आणि संकेत देतात परंतु मुंग्या अधिक प्रमाणात असल्या तर कुटुंबात मतभेद होऊ शकतात म्हणून मुंग्यांना साखर टाकावी याचा एक अर्थ तर हा आहे की कमी संख्येत मुंग्या असणे सुख शांती आणि समृद्धीसाठी सकारात्मक संकेत आहे परंतु अधिक संकेत बाहिर मुंग्या असल्यास घराबाहेर गुळ ठेवावे याने घरातील मुंग्या नाहीशा होतील एक उपाय हा देखील आहे की काळ्या मुंग्या लक्ष्मीच्या रूप मानल्या गेल्या आहेत अशात काळ्या मुंग्यांचे झुंड दिसल्यास त्यांना हळद कुंकू वाहण्याची देखील प्रथा आहे यानंतर शक्य असल्यास लाल रंगाचे वस्त्र नेसून लक्ष्मीची उपासना करावी असे करणे देखील लाभदायक ठरेल तसेच नवीन घराची नीव ठेवताना तेथे काळ्या मुंग्या दिसणे शुभ आहे मुंग्यांचा झुंड असल्यास आधी त्यांना कणिक टाकावी नंतर काम सुरू करावे या व्यतिरिक्त मुंग्या चालत असल्या तर ते पावसाचे संकेत या व्यतिरिक्त नमकीन पदार्थांमध्ये मुंग्या असल्यास वाईट काळ येण्याचे संकेत असते काळ्या मुंग्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत आहे हे स्पष्टपणे समजल्यावर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्यासमोर पीठ तुम्ही आवर्जून टाकावे असे केल्याने तुमच्या इष्टदेवाला समजते असे म्हणतात आणि त्यानंतर मुंग्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होत असते आता घरात अचानक लाल मुंग्या दिसू लागल्या तर समजा आर्थिक संकट येत आहे कुठेतरी नुकसान होणार आहे अचानक अशी काही गरज निर्माण होते ज्यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते लाल मुंग्या अनावश्यक खर्च दर्शवतात मुंग्यांच्या माध्यमातून शनिदेव आपल्याला अशा प्रकारचे संकेत देत असतात जेणेकरून तुम्ही आधीच काळजी घ्यावी परिस्थितीवर नियंत्रण ठेवावे आणि सतर्क राहावे आता लाल मुंग्यांसाठी उपाय बहुतेक लोकांना माहीत आहे की लाल मुंग्या हानिकारक आहे ती कर्जाची खुन देते म्हणून लोक लाल मुंगीला पाहताच मारतात पण तसे करू नये जर तुम्ही धार्मिक व्यक्ती असाल तर तुमच्या इष्टावर तुमची श्रद्धा असेल तर त्यांच्या संकेताने येणाऱ्या मुंग्या तुम्ही मारू नका त्यांना दूर करण्यासाठी मुंग्या येत असलेल्या ठिकाणी लिंबू तमालमत्र आणि काळी मिरी किंवा लवंगा ठेवा या पद्धतीमुळे मुंग्यांना समजते की तुम्हाला सिग्नल मिळाला आहे आणि त्या परत जातात आता भिंतीवर आपल्याला अनेकदा मुंग्या बघायला मिळतात मुंग्या हे समृद्धी आणि प्रगतीचे लक्षण मानले जाते घरामध्ये भिंतीवर काळ्या मुंग्यांची रांग चढताना दिसली तर याचा अर्थ घरात शुभ कार्य होणार आहे असा होतो तर मुंग्या भिंतीवरून खाली उतरत असतील तर मात्र हे नुकसानाचे लक्षण मानले जाते तसेच भरपूर वेळा आपण बघत असतो की आपल्या डब्यांना देखील मुंग्या लागलेल्या आपल्याला बघायला मिळतात तर तांदळाच्या डब्यातून मुंग्या बाहेर पडत असतील तर ते खूप शुभ संकेत आहे याचा अर्थ असा आहे की लवकरात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे संकटे हे नक्कीच संपणार आहे कारण की तांदूळ हे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे तांदूळ असेल मीठ असेल साखर असेल असे, असे। तर या तीन वस्तू आपण आपल्या घरामधून कधीही संपू द्यायच्या नाही कारण की या साक्षात माता लक्ष्मी स्वरूप स्वरूप उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहते त्यामुळे जर तांदळाच्या जवळ तुम्हाला मुंग्या दिसल्या तर काही घाबरायचं कारण नाही त्या माता लक्ष्मीचे स्वरूप आहे असे म्हटले जाते जर छतावरून मुंग्या बाहेर पडत असतील तर ते खूप शुभ मानले जाते हे आर्थिक लाभाचे संकेत आहे असे म्हणतात तसेच सोन्यापासून बनवलेल्या वस्तू ठेवलेल्या ठिकाणाहून जर मुंग्या बाहेर आल्या तर हे सोन्याशी संबंधित लाभाचे संकेत आहे असे समजतात तसेच मुंग्या कोणत्या दिशेने निघतात यालाही महत्त्व आहे त्यानुसार उत्तर किंवा दक्षिण दिशेकडून मुंग्या बाहेर पडत असतील तर ते शुभ मानले जाते तर पश्चिम दिशेकडून आलेल्या मुंग्या तुम्हाला कुठेतरी प्रवास करावा लागेल असे संकेत देतात तसे जी व्यक्ती मुंगीला पीठदान करते तर त्या व्यक्तीला सुख शांती समृद्धी प्राप्त होते असे म्हणतात कर्जामुळे त्रासलेले लोक मुंग्यांना साखर आणि पीठ घालतात असे केल्याने कर्ज लवकर संपते असे मानले जाते आता आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली किंवा अगदी औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथेही आपल्याला मुंग्या बघायला मिळतात तर तुम्ही जेव्हा पण तिथे जाल मग अगदी स्वामी महाराजांचं मंदिर असेल तिथे दर्शनासाठी जाल तर तिथे बाहेर देखील आपल्याला हे वृक्ष बघायला मिळतात किंवा कोणत्याही मंदिराच्या बाहेर तुम्हाला पिंपळाचं किंवा औदुंबराचं वृक्ष दिसलं तर तिथे खाली मुंग्या असतात तर आपण जाताना नेहमी थोडंसं पीठ घ्यायचं आहे सोबत थोडीशी साखर देखील घ्यायची आहे मग अगदी तुम्ही पिठी साखर देखील घेऊ शकता आणि हे आपण तिथे मुंग्यांना टाकायचं आहे यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येत असते तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा धन्यवाद